जय शिवराय मित्रांनो, भावांतर योजनेअंतर्गत नवीन एक अपडेट आहे मित्रांनो. तत्पूर्वी व्हिडिओवर जर नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ, नवनवीन माहिती सविस्तर तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. दोन हजार तेवीसमध्ये भावांतर योजनेअंतर्गत कापूस आणि सोयाबीन या पिकासाठी हेक्टरी पाच हजार रुपयाचा अनुदान महाराष्ट्र शासनातर्फे देण्यात आलं होतं. त्याच धर्तीवर दोन हजार चोवीसमध्ये कमी भावामध्ये सोयाबीन आणि कापूस विकल्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालं आणि ते नुकसान थोडंफार भरून काढण्यासाठी त्याच पद्धतीत bhavantaryojana दोन हजार चोवीसमध्ये राबवण्यासाठी महाराष्ट्र शासनाने एक मोठा निर्णय घेतलेला आहे मित्रांनो. आणि आता पाच हजार रुपये हेक्टर सोयाबीन आणि कापूस, जास्तीत जास्त दोन हेक्टर एका शेतकऱ्याला कमीत कमी दहा हजार रुपयाचं अनुदान हे महाराष्ट्र शासन आता देणार आहे. आणि लागलीच आता नवीन के वाय सी करण्यासाठी शासनाने परवानगी देण्यात येणार आहे आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांचा याच्यात समावेश होणार आहे, असं एक अपडेट आहे मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.